नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या YouTube चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा 2024 ची तयारी चालू आहे. इतिहासातले महत्त्वाचे जे काही घटक आहेत त्यामध्ये संकल्पना स्पष्ट करा यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. यातलेच प्रश्न टिपा लिहामध्ये सुद्धा आपल्याला विचारले जाऊ शकतात. त्यामुळे खूप महत्त्वाच्या कन्सेप्ट आज आपण बघणार आहोत. जाऊयात पुढे, पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट नेहमीप्रमाणे, जर तुम्ही नवीन असाल मित्रांनो आपल्या YouTube चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर प्लीज आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जाऊयात पुढे. बघा, या ठिकाणी पहिली महत्त्वाची संकल्पना आहे ॲनल्स प्रणाली म्हणजे नेमकं काय. बघा मित्रांनो, ॲनल्स प्रणाली जी आहे याच्यामध्ये काय लिहू शकतो आपण, राजकीय अभ्यासाबरोबर स्थानिक लोक, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही एखादा इतिहास लिहिता त्यावेळेस त्या इतिहासामध्ये जे काही राजकीय घडामोडी झाल्या त्याच्यावरच लक्ष द्यायचं नाही, तर त्या राजकीय अभ्यासाबरोबर स्थानिक लोक कसे होते, तत्कालीन हवामान कसं होतं, व्यापार कसं होतं, शेती, तंत्रज्ञान, दळणवळण आणि संपर्काची साधने, त्याचबरोबर सामाजिक विभागणी आणि समूहाची मानसिकता यांचा सुद्धा अभ्यास करणं महत्त्वाचं मानलं जाऊ लागलं. या विचार प्रणालीलाच आपण ॲनल्स प्रणाली म्हणतो, बरोबर का. काय विचार प्रवाह सुरू झाला की बाबा तुम्ही ज्यावेळेस इतिहासाचा अभ्यास करता त्यावेळेस इतिहासाचा अभ्यास करत असताना फक्त तुम्ही राजे, युद्ध, लढाया यांचा अभ्यास नका करू, यांच्या अभ्यासासोबतच तत्कालीन लोक कसे होते, हवामान कसं होतं, व्यापार, शेती, तंत्रज्ञान, दळणवळण आणि त्याचबरोबर संपर्काची साधनं कशी होती, सामाजिक विभागणी कशी होती, या सगळ्या मुद्द्यांचा अभ्यास होणं खूप गरजेचं आहे. हा विचार प्रवाह पुढे आला आणि यालाच आपण ॲनल्स प्रणाली म्हणतो. आता ॲनल्स प्रणाली म्हणजे वार्षिक इतिवृत्त. या ॲनल्स याचा अर्थ होतो वार्षिक इतिवृत्त, म्हणजे घटना ज्या काळात घडली तिचा केवळ राजकीयच नाही तर तत्कालीन सामाजिक, आर्थिक इत्यादी सर्वांगीण अभ्यास केला पाहिजे असे मानणारी ही ॲनल्स प्रणाली फ्रेंच इतिहासकारांनी प्रथम विकसित केली, असं आपण या ठिकाणी ही संकल्पना स्पष्ट करू शकतो. पुढचा मुद्दा काय बाबा की वंचितांचा इतिहास. बघा मित्रांनो, वंचितांचा इतिहास हा सुद्धा भाग खूप महत्त्वाचा आहे. एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला आला होता. बघा, समाजाने ज्यांना सर्व अधिकारांपासून वंचित ठेवले, उपेक्षित ठेवले, अशा समूहांच्या इतिहासाला वंचितांचा इतिहास असे म्हणतात. म्हणजे ज्या समाजाला वंचित ठेवलं, दूर ठेवलं, सर्व अधिकारांपासून दूर ठेवलं, सर्व अधिकारांपासून वंचित ठेवलं, अशा समूहाच्या इतिहासाला आपण वंचितांचा इतिहास म्हणतो. मार्क्सवादी इतिहास लेखनाच्या परंपरेतून वंचितांचा इतिहास लिहिण्याची परंपरा सुरू झाली. बघा, मार्क्सवादी इतिहास लेखनाच्या परंपरेतून वंचितांचा इतिहास लेखनाची परंपरा सुरू झाली असं आपल्याला म्हणता येईल. इटालियन तत्वज्ञ अँटोनियो ग्रामची याने इतिहास लेखनाची सुरुवात समाजाच्या तळाशी असलेल्या सर्वसामान्य लोकांपासून करण्याची कल्पना मांडली. कोणी? अँटोनियो ग्रामची यांनी काय केलं, हा म्हणाला की बाबा इतिहास लेखनाची सुरुवात जी आहे ती तुम्ही समाजाच्या तळाशी असलेल्या सर्वसामान्य लोकांपासून सुरू करा अशी कल्पना त्यांनी मांडली. आणि चौथा मुद्दा, भारतात महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखनात वंचितांच्या इतिहासाचा विचार दिसून येतो. लोकपरंपरा हे वंचिताच्या इतिहास लेखनाचे एक महत्त्वाचे साधन मानले जाते आणि वंचिताच्या इतिहासातून सर्वसामान्य माणसाच्या जीवनाचं चित्रण केलं जातं आणि वंचिताच्या इतिहासाला एक महत्त्वाची विचारसरणी म्हणून स्थान मिळवून देण्याचं महत्त्वाचं कार्य रणजित गुहा यांनी केलं असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल, बरोबर. आणि याच्यामध्ये वंचिताचा इतिहास लिहित असताना महात्मा फुले यांनी गुलामगिरी ग्रंथ लिहिला, डॉक्टर बाबासाहेब यांनी the untouchable यांसारखे ग्रंथ लिहिले आणि अशा प्रकारचे काही ग्रंथसंपदा लिहिलेले आहेत. ओके, पुढे बघा, पुढचा मुद्दा आपण या ठिकाणी लिहूयात. पुढचा मुद्दा बघूयात, अभिलेखागार बाबा म्हणजे नेमकं काय ही संकल्पना आपल्याला स्पष्ट करायला आली तर आपण हे मुद्दे लिहू शकतो की ऐतिहासिक दस्तऐवज ज्या ठिकाणी जतन करून ठेवले जातात, म्हणजे जे काही असतील तुमच्या ऐतिहासिक दस्तऐवज, पत्र असतील, काय असतील ते ज्या ठिकाणी जतन करून ठेवले जातात त्या ठिकाणाला आपण अभिलेखागार म्हणतो. अभिलेखागार म्हणजे काय की ऐतिहासिक दस्तऐवज ज्या ठिकाणी जतन करून ठेवले जातात त्याला आपण अभिलेखागार असं म्हणतो. अभिलेखागारांमध्ये महत्त्वाची जुनी कागदपत्रे असतात, दप्तरे असतात, जुने चित्रपट, जागतिक करारांचे ऐवज इत्यादी जतन करून ठेवले जातात. अभिलेखागारामध्ये काय काय जतन केलं जातं? जुनी कागदपत्रे, जुनी पत्रे असतील, दप्तरे असतील, जुने चित्रपट असतील, त्याचबरोबर जागतिक करारांचे ऐवज इत्यादी जतन करून ठेवलं जातं. अभिलेखागारांमुळे मूळ कागदपत्रांचे संदर्भ आपल्याला मिळतात. मूळ कागदपत्र जे असतील तर त्यांचा संदर्भ अभिलेखागारामुळे मिळतात. तत्कालीन ऐतिहासिक घटनांचा अभ्यास करता येतो. त्या काळामध्ये ज्या काही ऐतिहासिक घटना घडून गेल्या त्यांचा अभ्यास करता येतो. तत्कालीन भाषा, लिपी यांचा शोध घेता येतो. कालगणना करता येते. ऐतिहासिक वारसा एका पिढीकडून पुढील पिढीकडे हस्तांतरित करता येतो. आणि भारताचे दिल्ली येथील राष्ट्रीय अभिलेखागार हे आशिया खंडातील सर्वात मोठे अभिलेखागार आहे. भारतातील प्रत्येक राज्याकडे स्वतःचे स्वतंत्र अभिलेखागार आहे, हे लक्षात घ्या. पण भारताचे दिल्ली येथे राष्ट्रीय अभिलेखागार आहे हा प्रश्न येऊ शकतो. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार कुठं आहे? तर दिल्ली येथे आहे असं उत्तर आपल्याला लिहिता आलं पाहिजे. पुढचा मुद्दा बघा या ठिकाणी आपल्याकडे आहे केसरी आणि मराठा ही जी वृत्तपत्र आहे त्या संदर्भात आता संकल्पना स्पष्ट करायची. बाबा स्वातंत्र्यपूर्व काळात 1881 मध्ये गोपाळ गणेश आगरकर आणि बाळ गंगाधर टिळक यांनी केसरी आणि मराठा ही दोन वृत्तपत्र जी आहे की वर्तमानपत्र जी आहे ती सुरू केली. कोणी केली? गोपाळ गणेश आगरकर आणि बाळ गंगाधर टिळक यांनी केसरी आणि मराठा, मराठा हे इंग्लिश होतं आणि केसरी हे मराठी होतं I think. बघा वर्तमानपत्रातून, या वर्तमानपत्रातून त्यांनी तत्कालीन सामाजिक आणि राजकीय प्रश्नांना वाचा फोडली.
म्हणजे या वर्तमानपत्रामधून त्यांनी त्या काळामध्ये सामाजिक जे काही प्रश्न होते, राजकीय प्रश्न होते, या प्रश्नांना वाचा फोडली आणि समाजातील अंधश्रद्धा, घातक रूढी यावर टीका करतानाच ब्रिटिशांच्या अन्याय्य वर्तनावर आणि कायद्यांवरही प्रहार केला. म्हणजे सामाजिक विषय सुद्धा मांडले, समाजामधली अंधश्रद्धा असेल, घातक रूढी असेल यावर तर टीका केलीच, पण याचबरोबर त्या काळामध्ये ब्रिटिशांनी जो अन्याय केला त्यावरती टीका केली, त्यांच्या कायद्यांवरती सुद्धा टीका केली. देशभक्ती, देशभाषेतील ग्रंथ आणि विलायतेतील राजकारण या विषयासंबंधीचे लेख केसरीतून करून समाज प्रबोधन केले, केसरीमधून करून समाज प्रबोधन केले. आणि स्वातंत्र्यपूर्व काळात समाजाच्या राजकीय आणि सामाजिक जागृतीच्या दृष्टीने या वर्तमानपत्रांनी फार मोठा पल्ला गाठला होता त्या काळामध्ये. त्यामुळे ही वर्तमानपत्र खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा बघा या ठिकाणी, मनोरंजनाची आवश्यकता का भासते आपल्याला ते आपण थोडंसं समजून घेऊयात. ही टीप आली होती 2020ला. बघा, मनोरंजन हा मानवी जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे, बरोबर का? अविभाज्य भाग आहे, मनोरंजनाशिवाय आपल्याला काही जमत नाही. म्हणून प्रत्येक मानवाला मनोरंजनाची आवश्यकता असते. व्यक्तीच्या निकोप वाढीसाठी निखळ मनोरंजन खूप महत्त्वाचं असतं. चाकोरीबद्ध जगण्यातला कंटाळा दूर करून मनाला चैतन्य व उत्साहाकडे येण्यासाठी मनोरंजन आवश्यक असतं, बरोबर? म्हणजे चाकोरीबद्ध जगण्यातील कंटाळा दूर करून मनाला चैतन्य आणि उत्साह देण्यासाठी मनोरंजन आवश्यक असतं. मनोरंजन मनाला उत्साह व कार्यशक्ती मिळवून देण्याचे काम करते. मनोरंजन काय करतं? मनाला उत्साह देतं आणि कार्यशक्ती शक्ती देते मनाला, ते मिळवून देण्याचं काम करतं. छंद वाढीस लागतात, मनोरंजनामुळे आपले छंद जे आहे ते वाढीस लागतात आणि त्यातून व्यक्तिमत्व विकास होतो एकंदरीत. ओके, आता ते मनोरंजन त्या प्रकारचं पाहिजे. आताच्या प्रकारचे चित्रपटाने जर मनोरंजन बघितलं तर काम कठीण होईल. मनोरंजनामुळे मनाला विरंगुळा मिळतो आणि मनावरील ताण हलके होतात, थोडंसं फ्रेश वाटतं. ठीक आहे, पुढचा मुद्दा आहे या ठिकाणी की तमाशा आणि लोकनाट्य. बघा इथं जर आपण बघितलं तर पर्शियन भाषेतून मराठीत आलेले तमाशा, बरं का, पर्शियन भाषेमधून हा तमाशा शब्द आलाय मराठीत. या शब्दाचा अर्थ चित्ताला प्रसन्न देणारे दृश्य असा होतो. तमाशाचा अर्थ काय होतो? चित्ताला प्रसन्न देणारे दृश्य असा होतो. आता लोककला आणि अभिजात कला प्रकारांच्या मिश्रणातून, म्हणजे लोककला आणि अभिजात कला प्रकाराच्या मिश्रणातून तयार झालेला मनोरंजनाचा हा मनोरंजनाचा कला प्रकार 18व्या शतकात महाराष्ट्रामध्ये चांगलाच लोकप्रिय झाला. कधी झाला? 18व्या शतकामध्ये लोकप्रिय झाला. तमाशाचे संगीतबारी आणि ढोलकीचा फड असे दोन परंपरागत प्रकार आहेत. काय बाबा, संगीतबारी आणि ढोलकीचा फड. संगीतबारीत लावण्या व संगीत यांच्या तालावर नृत्य केलं जातं आणि ढोलकीचा फड या प्रकारात गण म्हणजे गणेश वंदन, गवळण, बतावणी व नंतर वग म्हणजे वगनाट्य सादर केले जातात. ओके, इच्छा माझी पुरी करा किंवा गाढवाचं लग्न अशी आधुनिक स्वरूपात रंगमंचावर आलेली काही वगनाट्य खूप गाजले. अशा प्रकारे आपल्याला हे सांगता येऊ शकतं. पुढचा मुद्दा आहे बघा या ठिकाणी की भारतीय संस्कृती कोश हा पण समजून घेऊयात. पंडित महादेव शास्त्री जोशी यांनी 1962 ते 1979 या प्रदीर्घ काळात काळामध्ये पाहिजे तर काला झाला फक्त, काळात भारतीय संस्कृती कोशाचे 10 खंड प्रसिद्ध केले बरं का. पंडित महादेव शास्त्री जोशी यांनी 1962 ते 1979 या काळामध्ये जवळपास भारतीय संस्कृती कोशाचे 10 खंड प्रसिद्ध केले. या कोशामध्ये त्यांनी संपूर्ण भारताचा इतिहास मांडला, भूगोल मांडला, भिन्न भाषिक लोक यांनी घडवलेला जो इतिहास आहे यांची माहिती दिली. त्याचबरोबर महाराष्ट्रीय आणि भारतीय संस्कृतीची तपशीलवार माहिती त्यांनी दिली. लोकांचे सण उत्सव, पारंपरिक विचार, रूढी परंपरा या सर्वांची दखल या कोशामध्ये घेण्यात आलेली आहे, हे पण समजून घ्या. आणि विविध ललित कला, पारंपरिक वास्तू असेल, सण असेल, देवता असेल यांची वाचकाला कल्पना यावी म्हणून चित्रांचा सुद्धा समावेश या कोशामध्ये केलेला आहे. चित्रांचा वापर सुद्धा करण्यात आलेला आहे. त्यामुळे वाचकांना आणि अभ्यासकांना, इतिहास लेखकालाही किंवा इतिहास लेखनालाही हे कोश खूप उपयुक्त ठरतात. मी बाजूला होतो, याचे स्क्रीनशॉट तुम्ही मध्ये मध्ये मारून घेत जा मित्रांनो, जे महत्त्वाचे वाटतात ते. पुढे बघा कोश. कोश म्हणजे काय बघा, शब्दांचा विविध माहितीचा वा ज्ञानाचा केलेला पद्धतशीरपणे संग्रह म्हणजे कोश. काय? शब्दांचा विविध माहितीचा किंवा ज्ञानाचा केलेला पद्धतशीरपणे संग्रह म्हणजे कोश होय. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, शब्दांचा व ज्ञान संवर्धन करणाऱ्या माहितीचा संग्रह म्हणजे कोश असं पण म्हणू शकतो. कोशामध्ये ज्ञानाचे व माहितीचे शास्त्रशुद्ध संकलन आणि मांडणी केली जाते. काय केलं जातं? शास्त्रशुद्ध संकलन केलं जातं आणि मांडणी केली जाते. त्याचबरोबर अचूकपणा, वस्तुनिष्ठता व अद्ययावतता हे कोशाचे गुणविशेष आहे. काय लिहायचं गुणविशेष? अचूकता, वस्तुनिष्ठता व अद्ययावतता हे कोशाचे गुणविषय आहेत, गुणविशेष आहेत. आणि त्यानंतर उपलब्ध ज्ञानाचे व्यवस्थापन सोप्या पद्धतीने वाचकांना करून देणं, म्हणजे जे काही ज्ञान आपल्याकडे आता उपलब्ध आहे ते सोप्या पद्धतीने वाचकांना करून द्यायचे, हे कोशाचे उद्दिष्ट असते. कोशामध्ये सत्याला व वस्तुनिष्ठतेला फार महत्त्व असते. कशाला? कोशामध्ये सत्याला, खरेपणाला आणि वस्तुनिष्ठतेला फार महत्त्व असतं. कोश हे राष्ट्राच्या अस्मितेचे प्रतीक असून ते समाज जीवनाचा एक आरसा असतात असं सुद्धा आपल्याला म्हणता येऊ शकतं. ओके, यानंतर मित्रांनो काही महत्त्वाचे आणखी या ठिकाणी आहे द्वंद्ववाद. जर आपण बघितलं, हे जरा जास्त Important मला वाटतं या वर्षीसाठी, द्वंद्ववाद याच्याकडे जरा जास्त लक्ष द्या असं मला या ठिकाणी वाटतंय. बघा, एखाद्या घटनेचा अर्थ लावण्यासाठी परस्पर विरोधी असे दोन सिद्धांत मांडून त्यातून योग्य तर्क लावला जातो, या मांडणीला द्वंद्ववाद म्हणतात. ओके, जॉर्ज हेगेल याने या सिद्धांताची मांडणी केली. दोन्ही परस्पर विरोधी सिद्धांतांची उलटसुलट चर्चा केल्यानंतर दोन्ही सिद्धांतामधील सार असलेली समन्वयक मांडणी करता येते. असे न केल्यास मानवी मनाला त्या घटनेचे नीट आकलन होत नाही. थोडक्यात दोन परस्पर विरोधी विचारांच्या चर्चेतून जी समन्वयक मांडणी होते त्या पद्धतीला द्वंद्ववाद म्हणतात. याचं कारण काय माहिती आहे का विषय, की द्वंद्ववाद म्हणजे काय, एखादी जर घटना असेल तर त्या घटनेचे बाबा एक घटना समोर ठेवली जाते आणि त्या घटनेला छेद देणारी दुसरा एक विचार, म्हणजे त्या घटनेच्या बाजूने, म्हणजे त्या घटनेच्या बाजूने विचार करणारा एक गट आणि तिच्या विरुद्ध बाजूने विचार करणारा एक गट, अशा दोघांमध्ये चर्चा घडवून आणली जाते आणि त्यांच्या समन्वयातून जो काही नवीन विचार पुढे येईल तो विचार पुढे घेतला जातो, त्याला आपण द्वैतवाद असं म्हणतो. तर हा थोडासा एक विचार थोडासा समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा प्राच्यवादी इतिहास लेखन म्हणजे काय. आता या पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याचा थोडासा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, कारण खूप महत्त्वाचे घटक आहेत काही. आता हे मी एक्सप्लेन नाही करत कारण वेळ थोडासा कमी आहे, यांचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही अभ्यास करा. नैसर्गिक वारसा ही एक संकल्पना स्पष्ट करायला येऊ शकते. त्याच्यानंतर कला ही एक संकल्पना आहे, ती सुद्धा पाठ करा, समजून घ्या. त्याचबरोबर मराठी चित्रशैली ही एक संकल्पना आहे आणि वेब पत्रकारिता सुद्धा आताच्या काळामध्ये खूप जास्त आपल्याला पुढे येताना दिसत आहे, त्याच्यामुळे ही पण महत्त्वाची आहे. आणि वर्तमानपत्रांची नेमकी उद्दिष्ट काय आहे हे थोडंसं समजून घ्या. त्याचबरोबर खेळांचे जे काही आंतरराष्ट्रीयकरण आता सध्या झालेलं आहे ते सुद्धा आपल्याला समजून घेणं थोडंसं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर खेळांच्या शिक्षण क्षेत्रामधलं जे काही महत्त्व आहे ते थोडंसं बघून घ्या. सांस्कृतिक पर्यटन सुद्धा आता वाढत चाललेलं आहे, त्याचबरोबर शेती पर्यटन सुद्धा वाढत चाललेलं आहे आणि क्रीडा पर्यटन सुद्धा या ठिकाणी आपल्याला वाढत असताना दिसतंय. ही एक आहे टीप, तर ही एक आहे संकल्पना. तर एवढ्या काही संकल्पना ज्या आपण आता सांगितल्या तुम्हाला, तर तेवढ्यांचा थोडासा अभ्यास करा आणि काही अडचण असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. तर आजच्या यावरती नंतर आपण सविस्तर वाटलं तर चर्चा करू पेपरच्या दिवशी सकाळी ज्यावेळेस मी रिव्हिजन घेईल 6 वाजता, त्यावेळेस डिटेलमध्ये आपण चर्चा करूयात. ठीक आहे, तर सध्या आपण या ठिकाणी इथंच थांबूयात मित्रांनो. तर थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. बाय सर्वांना, धन्यवाद.